त्यामुळं कुणाच्या तरी प्रक्षोभक त्याच्यामध्ये भाषणाला बळी पडू नका, आपली फरफट होऊन देऊ नका. कधी कधी काही काही जण अशी भडक भाषणं करतात. वाचाळवीरांची संख्या तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या बोकाळलेली आहे, त्याच्या खोलात मी जास्त जात नाही, कारण आपल्याला त्याला महत्त्व देऊन चालणार नाही, आपल्याला विकासाला महत्त्व द्यायचं आहे. ही पण बाब तितकीच महत्त्वाची मानलेली आहे की आज समाजामध्ये ज्या ज्या घटकाला आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणाला धक्का न लावता इतर घटकांना पण जे काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याचा आपला सगळ्यांचा मानस आहे. तशा पद्धतीनं काम आपलं सरकारमध्ये चाललेलं आहे. हे काम करत असताना न्याय व्यवस्थेमध्ये ते कसं बसेल, मागं जसं हायकोर्टामध्ये एकदा नाकारलं, सुप्रीम कोर्टामध्ये नाकारलं, तसं न होता ते टिकेल कसं, त्याच्यामध्ये कुठल्याही घटकाची फसवणूक होणार नाही, या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आणि त्याच्यामुळं त्या बाबतीमध्ये आपण यत्किंचितही शंका मनामध्ये बाळगू नका. सामाजिक सलोखा हा आपल्याला राखायचा आहे. सुसंस्कृत राज्य म्हणून तुमच्या माझ्या महाराष्ट्राची ओळख आहे. ही ओळख आपल्याला सर्वांना टिकवायची आहे, ही ओळख आपल्याला वाढवायची आहे. त्यामुळं कुणाच्या तरी प्रक्षोभक त्याच्यामध्ये भाषणाला बळी पडू नका, आपली फरफट होऊन देऊ नका. कधी कधी काही काही जण अशी भडक भाषणं करतात. वाचाळवीरांची संख्या तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या बोकाळलेली आहे, त्याच्या खोलात मी जास्त जात नाही, कारण आपल्याला त्याला महत्त्व देऊन चालणार नाही. आपल्याला विकासाला महत्त्व द्यायचं आहे, आपल्याला महिलांना त्या ठिकाणी मान सन्मान प्रतिष्ठा त्या ठिकाणी द्यायची आहे, तिथं कुठं कमी पडायचं नाही. अशा पद्धतीनं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावर आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे. त्यांनी
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.